तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहू शकता, आम्ही बैलगाडी घेऊन चाललो आहे घरी. संध्याकाळ झाली आता, तर आम्ही जातोय बैलगाडीने बसत. तुम्ही पाहू शकता, माझ्यासोबत आहे आमची हर्षल दिदी, परत आमची लहानी हर्षल दिदी दिदी पण आहे. तर आ- आम्ही चाललो आता घरी बैलगाडीत बसून. कुठं चाललो आपण?
घरी.
हां, घरी चाललो ना. हां, तर आम्ही गाड्या बैलगाडीत बसून चाललो आहे घरी. ही बघा, आमची दिदी पण बसलेली आहे. कुठं चाललो आपण? बाय कर.
बाय.
बाय कर ना गं. तर आम्ही चाललो आहे रस्त्याने हळूहळू बैलगाडीत मस्त बाकी बसून जात आहे घरी. तर आता संध्याकाळ झाली आहे मित्रांनो. तर आम्ही चाललो आहे शेतातले कामं, शेतामधले कामं करून आम्ही वापस घरी चाललो आहे मित्रांनो. तर आम्ही चाललो आहे घरी हळूहळू. आमची बैलगाडी चालत आहे. आमच्या दिदीला झोप लागत आहे आता वाटतं, संध्याकाळ आली म्हणून. तर आमची विद्या निवांत बसलेली आहे बैल बैलगाडी आहे. मित्रांनो, परत एकदा तुम्ही पाहू शकता, बैलगाडी चालली आहे हळूहळू. तर आम्ही जात आहे घरी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्या तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आम्ही शेतातले कामं करून घरी चाललो आहे.